रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सगळ्यात अगोदर मी करणार आहे देवपूजा. फ्रेश असे फ्लावर्स तोडून आणलेले आहेत आणि देवपूजा करून घ्यायची आहे मला इकडे. तर कालच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की आता सध्या मी माझ्या पार्लरमुळे दोन रूममध्येच सध्या ॲडजस्ट आम्ही करत आहोत. तर तुम्ही बघू शकता किती जागेचा प्रॉब्लेम आहे. तर इकडे छोटंसं देवघर आहे माझं, बसायला पण खूप जास्त प्रॉब्लेम होतो तिथे. आणि एका स्टीलचं देवघर आहे, त्याच्यामध्ये मी एक गणपती, त्याच्यानंतर महादेव आणि दुसरे दोन छोटे देव माझ्याकडे आहेत ते ठेवलेले आहेत. तसं माझ्याकडे एक देवघर आहे, लाकडाचं देवघर आहे मोठं, पण त्यामध्ये हा गणपती बसत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे मग मी आता सध्या अशीच अरेंजमेंट केलेली आहे. तर व्यवस्थित इकडे पूजा करून घेते आणि मी तुम्हाला आज माझं पार्लर दाखवणार आहे. तर माझ्या घरापासून एक दोन तीन घरं सोडली कीच माझं पार्लर टाकलेलं आहे. तर आज पाऊस पडून गेलेला आहे हलका, जास्त काही नव्हता, पण थोडाही पाऊस पडला की आमच्या इकडे चिखल होतो. तर फायनली हे आहे माझं पार्लर. तर काल रात्री सात वाजता कस्टमर आलेले, तर त्यांचं वर्क करून मी पसारा जशा तसा ठेवला होता आणि घरी गेले होते पार्लर लॉक करून. तर मग सकाळी येऊन हा पसारा आवरायचाच होता, त्याच्यामुळं आता मी आलेली आहे आणि हा पसारा आवरून पुन्हा मला घरी जायचं आहे. आता मी फक्त ओपन करण्यासाठी आलेली आहे पार्लर. सकाळी दहा वाजता मी उघडून ठेवते आणि नंतर जसे कस्टमर आले तसे मग हँडल करत असते. आणि एकच रूम असल्यामुळे पसारा खूप जास्त दिसतो इथं, थोडंही काही वर्क केलं की सगळा पसाराच दिसतो. हे आहेत माझे सर्टिफिकेट्स. आणि हे बघा, हे आहे माझं छोटंसं पार्लर. तुम्हाला दाखवते मी. एकाच रूममध्ये मी आता सध्या स्टार्टअप केलेलं आहे माझ्या पार्लरचं आणि त्यामध्येच मी पूर्ण ॲडजस्टमेंट करते आणि ह्यामध्येच मी पार्लरचे क्लासेस, पार्लरचं वर्क, हे माझं आरी वर्क, आरी वर्कचे क्लासेस, त्यानंतर मेहंदीचे क्लासेस, हे सगळ्या गोष्टी करत असते. मोठंच टाकीन किंवा मोठं पार्लर असल्याशिवाय मी स्टार्टअप करणार नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा कधी विचारच केला नाही. कारण कधी आपल्याकडे जास्त पैसा येणार आणि कधी प्रोफेशनल असं हायफाय पार्लर आपण टाकणार, आणि ह्या गोष्टीचा विचार करता करता वेळ व्हायला नको, त्यामुळे मग मी जास्त विचार न करता पार्लर टाकलेला आहे आणि इकडूनच मी सध्या माझं पूर्ण वर्क करते. तर आज सकाळी टिफिन बनवला, पण तो मुलांसाठीच झाला आणि दुपारच्या वेळेला मग थोड्याशा दोन पोळ्या होत्या, पण आणखी थोड्याशा दोन भाकरी करावं म्हटलं, त्यामुळे मग म्हटलं चला आता दोन भाकरी टाकूनच घेऊया. तर इकडे मी आता भाकरी बनवून घेत आहे. सरासरी मी जेव्हा भाकरी बनवते तेव्हा खालीच बसून खाली गॅस घेऊन बनवते, मला ते जास्त कम्फर्टेबल वाटतं. पण आज थोड्या कमीच भाकरी दोनच करायच्या होत्या, त्याच्यामुळं मग आता मी वरच करत आहे भाकरी ॲडजस्टमेंट करून. माझ्या घरी मुलांना भाकरी खायला आवडत नाही सरासरी, त्याच्यामुळं मग मी जेव्हा बनवते तेव्हा आमच्या दोघांपुरत्याच बनवते. आणि मला असं वाटतं की मला भाकरी ही खूप छान जमते. तुम्ही बघू शकता, आता तुम्हीच सांगा की मला भाकरी कशी जमते.
आपण जेव्हा भाकरी बनवतो ना तेव्हा मला दोन गोष्टीचं जरा जास्तच महत्त्व वाटतं चांगली भाकरी येण्यासाठी. तर एक म्हणजे आपण जे पीठ मळतो ना ते थोडंसं व्यवस्थित मळलं की आपली भाकरी छान बनते, उलत नाही वगैरे. आणि जेव्हा आपण भाकरी शेकतो ना तेव्हा आपलं गॅसच्या फ्लेमचं जे टेम्परेचर असतं कमी जास्त, त्याचं पण खूप जास्त मला महत्त्व वाटतं. तुम्ही बघू शकता मस्त फुललेली भाकरी तयार आहे आपली इकडं. व्यवस्थित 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 रॅकवर ठेवा, रॅकवर शू स्टँडवर ठेवून द्या लगेच. कशी झाली एक्झाम आज?
आम्ही आज एक्झामच नव्हती हो.
हो का, मग तर मजाच होती.
हम्म. दगड आला काय? हम्म?
गरमी व्हायली, गरमी व्हायली.
हा? हो.
हां. तर आताच चार साडेचार झालेले आहेत आणि मी पार्लरमधून घरी आलेले आहे आणि दादू पण शाळेतून घरी आलेला आहे. तर बऱ्याच दिवसापासून मुलांना होममेड पिझ्झा खायचा होता, बनवायचाही होता, मला ट्राय करायचा होता. तर त्याचंही साहित्य आज आम्ही आणलेलं आहे आणि आत्ता बनवायचं आहे आम्हाला होममेड पिझ्झा. तर आता हे पिझ्झा मी आज रेकॉर्ड करेन, तर उद्या मी उद्याच्याच व्लॉगमध्ये टाकणार आहे, कारण आजचा व्लॉग मला आणखी एडिट करून पोस्ट करायचा आहे आणि परत पिझ्झा पण बनवायचा आहे. तर चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.